नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण नवीन वर्षाच्या शुभेच्छा देणारे काही सेंटेन्स बघणार आहात. आता परवापासून नवीन वर्षाची सुरुवात होत आहे, तर आपण आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असतो. जसं की नवीन वर्षाच्या तुला हार्दिक शुभेच्छा किंवा नवीन वर्ष तुला आनंदाने, सुख समृद्धीने जावो, तुला यश मिळो, अशा प्रकारची वाक्य आपण म्हणत असतो. परंतु हीच वाक्य इंग्रजीत कशी बोलावे आपल्याला माहिती नसते. तर आजच्या व्हिडिओत तुम्ही हीच वाक्य शिकणार आहात. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणू शकेल. आणि व्हिडिओला पूर्णपणे बघा, स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Heartfelt wishes for the new year. Heartfelt wishes for the new year. Heartfelt म्हणजे मनपूर्वक. तुमचं नवीन वर्ष आनंदाने भरलेलं असो. May your new year be filled with happiness. May your new year be filled with happiness. With happiness म्हणजे आनंदाने, फिल्ड म्हणजे भरलेले. May your new year be filled with happiness. तुमचं नवीन वर्ष आनंदाने भरलेलं असो. सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभो. Wishing you happiness, prosperity and health. Wishing you happiness, prosperity and health. Happiness म्हणजे सुख, प्रॉस्पेरिटी म्हणजे समृद्धी आणि हेल्थ म्हणजे आरोग्य. Wishing you happiness, prosperity and health म्हणजे सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभो. नवीन वर्ष आपल्यासाठी चांगल्या संधी घेऊन येवो. May the new year bring new opportunities for you. May the new year bring new opportunities for you. Opportunities म्हणजे संधी, ब्रिंग म्हणजे आणणे. May the new year bring new opportunities for you. नवीन वर्ष आपल्यासाठी चांगल्या संधी घेऊन येवो. सर्व इच्छांची पूर्तता हो. May all your wishes come true. May all your wishes come true म्हणजे तुमच्या सगळ्या इच्छा खऱ्या हो. सकारात्मकता आणि आनंद कायम राहो. May positivity and joy always stay with you. May positivity and joy always stay with you. With you म्हणजे तुझ्यासोबत, स्टे म्हणजे राहणे, ऑलवेज म्हणजे नेहमी, जॉय म्हणजे आनंद, पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकता.
नवीन वर्ष तुमच्या जीवनात सुख आणि समाधान घेऊन येवो. May the new year bring happiness and contentment into your life. May the new year bring happiness and contentment into your life. Happiness म्हणजे सुख, आनंद. कंटेनमेंट म्हणजे समाधान. आपलं नवीन वर्ष उत्साहाने भरलेलं असो. May your new year be full of enthusiasm. May your new year be full of enthusiasm. Enthusiasm म्हणजे उत्साहाने. सर्व मित्र आणि कुटुंबियांसोबत आनंद साजरा करा. Celebrate happiness with all friends and family. Celebrate happiness with all friends and family. Celebrate म्हणजे साजरा करणे. फ्रेंड्स म्हणजे मित्र, फॅमिली म्हणजे कुटुंब. नवीन वर्ष आपल्या सर्व स्वप्नांना साकार करो. May the new year make all your dreams come true. May the new year make all your dreams come true. म्हणजे नवीन वर्ष आपल्या सर्व स्वप्नांना पूर्ण करो. सर्व दुःख विसरून नवीन वर्षाची सुरुवात करा. Forget all sorrow and start the new year afresh. Forget all sorrows and start the new year afresh. Forget म्हणजे विसरणे, सॉरोज म्हणजे दुःख, स्टार्ट म्हणजे सुरू करणे. सकारात्मक ऊर्जा आणि प्रेम मिळो. May you receive positive energy and love. May you receive positive energy and love. Positive energy म्हणजे सकारात्मक ऊर्जा, रिसीव्ह म्हणजे मिळणे, लव म्हणजे प्रेम. नवीन वर्ष प्रत्येक दिवस आनंदाने भरलेलं असो. May each day of the new year be filled with joy. May each day of the new year be filled with joy. With joy म्हणजे आनंदाने, फिल्ड म्हणजे भरलेले, ईच डे म्हणजे प्रत्येक दिवस. आयुष्यात यश आणि समाधान लाभो. Wishing you success and satisfaction in life. Wishing you success and satisfaction in life. Success म्हणजे यश, सॅटिस्फॅक्शन म्हणजे समाधान. नवीन वर्ष आपल्याला नवीन शिकवण घेऊन येवो. May the new year bring new lessons for you. May the new year bring new lessons for you. Bring म्हणजे आणणे, न्यू म्हणजे नवीन, लेसन्स म्हणजे धडा. May the new year bring new lessons for you. नवीन वर्ष आपल्याला नवीन शिकवण घेऊन येवो. तुमच्या जीवनात प्रेम आणि आनंद वाढो. May love and happiness grow in your life. May love and happiness grow in your life. Grow म्हणजे वाढणे.
नवीन वर्ष आपल्या कुटुंबासाठी आरोग्य घेऊन येवो. May the new year bring health to your family. May the new year bring health to your family. सर्व अडचणी दूर हो. May all difficulties disappear. May all difficulties disappear म्हणजे सर्व अडचणी दूर हो. डिफिकल्टीज म्हणजे अडचणी, डिसॲपियर म्हणजे दूर होणे. नवीन वर्ष आपल्याला आनंदाचे क्षण देवो. May the new year give you moments of joy. May the new year give you moments of joy. Moments म्हणजे क्षण, जॉय म्हणजे आनंद. सर्व मित्र आणि कुटुंबाच्या आयुष्यात सुख राहो. May all friends and family have happiness in their lives. May all friends and family have happiness in their lives. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सकारात्मक विचार ठेवूया. Let's start the new year with positive thoughts. Let's start the new year with positive thoughts. Positive thoughts म्हणजे सकारात्मक विचार. आपल्या जीवनात प्रेम आणि सौख्य वाढो. May love and prosperity increase in your life. May love and prosperity increase in your life. Increase म्हणजे वाढणे, इन your life म्हणजे तुमच्या जीवनामध्ये. नवीन वर्ष आपल्याला नवीन प्रेरणा देवो. May the new year inspire you. May the new year inspire you. Inspire म्हणजे प्रेरणा देणे. सर्व आनंदाचे क्षण आपल्यासाठी लाभो. May all moments of happiness be yours. May all moments of happiness be yours. Moments of happiness म्हणजे आनंदाचे क्षण. नवीन वर्ष आपल्याला सुखद आठवणी देवो. May the new year give you happy memories. May the new year give you happy memories. Memories म्हणजे आठवणी, गिव्ह म्हणजे देणे. सकारात्मक ऊर्जा आणि समाधान मिळो. May you get positive energy and peace. May you get positive energy and peace. Positive energy म्हणजे सकारात्मक ऊर्जा, पीस म्हणजे शांतता किंवा समाधान. नवीन वर्षात यश आणि संपत्ती लाभो. Wishing success and wealth in the new year. Wishing success and wealth in the new year. Success म्हणजे यश, वेल्थ म्हणजे संपत्ती. आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला नवीन वर्ष आनंदाचे असो. May the new year be joyful for you and your family. May the new year be joyful for you and your family. Joyful म्हणजे आनंदाचे. सर्व नवे संकल्प पूर्ण हो. May all new resolutions be fulfilled. May all new resolutions be fulfilled. Fulfilled म्हणजे पूर्ण हो, रिसोल्युशन्स म्हणजे संकल्प.
नवीन वर्ष आपल्यासाठी आशा आणि प्रेम घेऊन येवो. May the new year bring hope and love for you. May the new year bring hope and love for you. Bring म्हणजे आणणे, होप म्हणजे आशा. नवीन वर्ष तुमच्या जीवनात सुख, शांती आणि यश घेऊन येवो. May the new year bring happiness, peace and success into your life. May the new year bring happiness, peace and success into your life. Happiness म्हणजे आनंद, पीस म्हणजे शांती आणि सक्सेस म्हणजे यश. नवीन वर्ष आनंद आणि हसऱ्या क्षणांनी भरलेले असो. May the new year be filled with joy and smiling moments. May the new year be filled with joy and smiling moments. Smiling moments म्हणजे हसऱ्या क्षणांनी, फिल्ड विथ जॉय म्हणजे आनंदाने भरलेले. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. तर आजच्या व्हिडिओत तुम्ही नवीन नवीन इंग्रजी शब्द शिकलात. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणू शकेल. आणि खाली दिलेला नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.